जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही सातवी पास ते पदवीधर आहात, म्हणजे तुमचं शिक्षण सातवी पासून पदवीधर झालेलं आहे, तर मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत भरती निघाली आहे, जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तेवीसशे प्लस जागा असणार आहे. खासियत याची अशी आहे, जसं शिपाई झालं, ड्रायव्हर झालं, क्लार्क झालं, त्याच्यानंतर स्टेनोग्राफर झालं, यांसारख्या पोस्ट असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत आहे, म्हणजे nagpur झालं, छत्रपती संभाजीनगर म्हणजे aurangabad झालं आणि mumbai झालं, या ठिकाणी हे लोकेशन असणार आहे. त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. डिटेलमध्ये समजून सांगतोय की कशा प्रकारे अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकताय, वयाची अट काय, सिलेक्शन प्रोसेस काय, एक्झाम कशी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी या प्रकारचा जॉब शोधताय तर नक्की त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर बॉम्बे हायकोर्टाची ऑफिशियल वेबसाईट दिसून जाईल. जसं की तुम्ही इथे बघू शकताय ॲप्लिकेशन इन्व्हायटेड, इथे बघा तुम्हाला संपूर्ण माहिती दिसेल. जसं की स्टेनोग्राफर पोस्ट झालं, जे की हायर ग्रेडवर आहे, लोअर ग्रेडवर आहे, त्याच्यासाठी आहे. त्यानंतर इथे बघा क्लार्कची पोस्ट आहे, त्याच्यानंतर कार ड्रायव्हरची पोस्ट आहे आणि पिऊन हमाल याची पोस्ट आहे. अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. तुम्हाला दाखवतो सुद्धा. जसं की बघू शकता ही हायकोर्टमध्ये असणार आहे. कुठली पोस्ट आहे तर इथे बघू शकता स्टेनोग्राफर हायर ग्रेड. ओके, मग यासाठी किती पोस्ट आहेत ते तुम्हाला सांगतोय. सॅलरी तुम्ही इथे बघू शकताय छप्पन हजार रुपयांपासून एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांपर्यंत जातं, प्लस अलाउन्सेस वगैरे तुम्हाला मिळतात. त्यानंतर दुसरी जी पोस्ट असणार आहे ती लोअर ग्रेड स्टेनोग्राफरसाठी असणार आहे. इथे पण बघू शकताय किती पोस्ट आहे. इथे पण सॅलरी एकोणपन्नास हजार रुपयांपासून एक लाख पंचावन्न हजार रुपयांपर्यंत जातात, प्लस इथे भरपूर सारे अलाउन्सेस मिळतात. त्यानंतर तिसरी जी पोस्ट असणार आहे ती तुम्ही इथे बघू शकताय क्लार्कसाठी असणार आहे. मग क्लार्कसाठी किती जागा आहे ते पण तुम्हाला सांगतोय. प्लस इथे बघा एकोणतीस हजार रुपयांपासून ब्याण्णव हजार प्लस भरपूर सारे अलाउन्सेस मिळतात. त्यानंतर पुढची जी पोस्ट असणार आहे ती वाहन चालक म्हणजे ड्रायव्हरसाठी असणार आहे. याकरता तुम्ही इथे बघू शकताय किती पोस्ट आहे आणि सॅलरी ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत जाते. आणि पुढची जी पोस्ट असणार आहे ती शिपाई हमाल यासाठी असणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय त्यासाठी पण जवळपास बावन्न हजार चारशे रुपयांपर्यंत तुम्हाला अलाउन्स म्हणजे सॅलरी जाते, प्लस अलाउन्स तुम्हाला मिळतो. ओके, वेगवेगळ्या पी डी एफ आहे पण अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला समजून सांगतो. जसं की तुम्ही ते वाचू शकताय क्लार्कसाठी टोटल तेराशे ब्याऐंशी जागा आहे. पिऊनसाठी जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर आठशे सत्याऐंशी जागा आहे. ड्रायव्हरसाठी असणार आहे सदोतीस जागा, लोअर ग्रेड स्टेनोग्राफरसाठी छप्पन्न जागा आणि स्टेनो हायर ग्रेडसाठी एकोणावीस जागा, अशा जवळपास तेवीसशे एक्क्याऐंशी जागांसाठी ही भरती होते. आता महत्त्वाच्या तारखा समजून घ्या. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसला नोटिफिकेशन आलेली आहे. अप्लाय करायची स्टार्ट डेट म्हणजे पंधरा डिसेंबरपासून तुम्ही अप्लाय करू शकताय पाच जानेवारीपर्यंत.
म्हणजे जर का तुम्ही ही एक्झाम क्रॅक करताय तर नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं जर कोर्टात जॉब करणं असेल तर ते तुमचं ड्रीम पूर्ण होऊ शकतं आहे. त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. एक्झाम डेट अजून आलेली नाही आहे. फॉर्म भरची शेवटची तारीख पाच असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया, कोण कोण पात्र असणार आहे, तर अठरा ते अडोतीस तुमचं वय आहे, जे की पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक तर तुम्ही अठरा वय किंवा तुम्ही अडोतीस वय या दरम्यान पाहिजे. पण टेन्शन घेऊ नका, जर का तुम्ही कॅटेगरीत नसाल तर तुम्हाला वयामध्ये सुद्धा सूट दिली आहे. आता कुठल्या पोस्टसाठी नेमका पात्रता काय तर तुम्ही ते बघू शकताय. क्लार्कसाठी तुम्ही अप्लाय करताय तर ग्रॅज्युएट तुम्ही पाहिजे आणि टायपिंग प्रोफिशियन्सी तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे जर का तुम्हाला क्लार्क बनायचं आहे तर तुमचं ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी झालेली पाहिजे, कुठलीही पदवी, आणि टायपिंग तुमचं झालेलं पाहिजे. पिऊनसाठी तुम्ही अप्लाय करताय तर ability to read and write Marathi, म्हणजे मराठी लिहिता वाचता तुम्हाला आलं पाहिजे. Basic reading and writing skills मागितलेलं आहे. मग याच्यात असं काही नाही की तुम्ही अमुकच पास पाहिजे, तुम्ही सातवी पास जरी असाल तरी पिऊनसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. त्याच्यानंतर ड्रायव्हरसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर दहावी पास तुम्ही पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे पाहिजे आणि तीन वर्षाचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स पाहिजे. मग तीन वर्षापासून तुम्ही ड्रायव्हिंग चालवताय, लायसन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. दहावी पास पाहिजे, सेफ ड्रायव्हिंग आणि व्हेकल हँडलिंग तुमचं पाहिजे, जे की तुमची टेस्ट होणार आहे ड्रायव्हिंगची. ओके, त्याच्यानंतर स्टेनोग्राफर लोअर ग्रेडसाठी ग्रॅज्युएट तुम्ही पाहिजे, शॉर्ट हँड ऐंशी word per minute plus typing चाळीस वर्ड पर मिनिट. मग ग्रॅज्युएट प्लस ऐंशी word per minute short hand आणि टायपिंग तुमचं चाळीस वर्ड पर मिनिट पाहिजे. जर का तुम्ही स्टेनोग्राफरसाठी अप्लाय करताय, शॉर्ट हँड ॲक्युरेसी आणि फास्ट टायपिंग, म्हणजे इथे फास्ट टायपिंग आणि ॲक्युरेसी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि स्टेनोग्राफर हायर ग्रेडसाठी तुम्ही अप्लाय करताय तर ग्रॅज्युएट, इथे पण ग्रॅज्युएट आहे, म्हणजे मॅक्झिमम क्वालिफिकेशन फक्त ग्रॅज्युएट आहे. फक्त हे स्टेनोग्राफर जे असतात यासाठी टायपिंग आणि शॉर्ट हँड तुम्हाला आलं पाहिजे. शंभर वर्ड पर मिनिट आहे आणि ते चाळीस वर्ड पर मिनिट आहे. इथे बघा या दोघांमध्ये पेमेंटमध्ये बघायला गेलं तर तीस चाळीस हजार रुपयांचा फरक आहे, पण इथे बघा शंभर वर्ड पर मिनिट, ऐंशी वर्ड पर मिनिट. मग तुम्ही ज्याच्यामध्ये बसत असाल तिथे अप्लाय करू शकताय. Advance short hand high typing efficiency पाहिजे आणि फक्त आणि फक्त ग्रॅज्युएट आहे तर क्लार्कला अप्लाय करा, टायपिंग तुम्हाला येत असेल किंवा त्याचं सर्टिफिकेट घेऊन टाका. तर अशा प्रकारे हे पोस्ट आहे आणि त्याचं क्वालिफिकेशन आहे. आता जर का स्टेनोग्राफर हायर ग्रेडचं जर आपण बघायला तर मॅक्झिमम एज लिमिट तुम्ही ते बघू शकताय, ओपनसाठी अडोतीस आहे, एस सी एस टी या बाकीच्यांसाठी त्रेचाळीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. ओके, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी होणार आहे, काय होणार आहे, सगळ्यांची पी डी एफ तुम्हाला देणार आहे. जसं की बघा पार्ट वनमध्ये शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे, कारण की ही हायरसाठी स्टेनोग्राफरची आहे.
टायपिंगची चाळीस मार्कांची तुमची असणार आहे आणि वायवा असणार आहे. हे अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. ओके, इथे बघा एक्झामिनेशन फी हजार रुपये आहे जे की तुम्ही भरू शकताय आणि बाकी अजून खाली स्क्रोल केल्यानंतर डिटेलमध्ये माहिती मिळेल. त्यानंतर दुसरं जे आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफरसाठी जर का तुम्ही अप्लाय करताय, खाली स्क्रोल केलं तर मॅक्झिमम वय तुमचं त्रेचाळीसपर्यंत असू शकतंय आणि त्यानंतर तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. इथे एक्झाम कशी होणार आहे तर तुम्ही इथे बघू शकता, जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर एक्झाम डिटेल्स दिलेले आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे बघू शकताय शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे चाळीस मार्काची, टायपिंग टेस्ट होणार आहे चाळीस मार्कांची आणि त्यानंतर पार्ट थ्री ही वीस मार्कांची असणार आहे. तर अशा प्रकारे याची एक्झाम होणार आहे. ओके, इथे पण हजार रुपये फी असणार आहे. त्यानंतर क्लार्कसाठी तुम्ही अप्लाय करताय तर इथे बघा क्लार्कसाठी असणार आहे त्रेचाळीस वय मॅक्झिमम आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आहे इलिजिबिलिटी क्रायटेरिया, म्हणजे थोडक्यात तुमची एक्झाम कशी होणार आहे. तर एक्झाम इथे बघा स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे, नव्वद मार्क्स असणार आहे, ज्यामध्ये Marathi, English, general knowledge, general intelligence हे बघा हे सगळं असणार आहे. पाहिजे तर याचं बुक मी इथे टॅग करून दिलं आहे, तिथून तुम्ही मागू शकताय आणि अभ्यास सुरू करू शकताय जर का तुम्हाला क्लार्कसाठी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर टायपिंग टेस्ट असणार आहे, वायवा असणार आहे. ओके, अशा प्रकारे असणार आहे. तुम्ही इथे बघू शकताय सिलेबस पण इथे दिलेला आहे. त्यानंतर ड्रायव्हरसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर ड्रायव्हरसाठी इथे बघा मराठी लिहिता वाचता यावी, एस एस सी दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा जर का तुम्ही ड्रायव्हरसाठी अप्लाय करताय. आणि यासाठी जर बघायला गेलं तर तुमच्याकडे लायसन्स वगैरे असणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारेच तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे. इथे पण हजार रुपये फी दिलेली आहे. आणि जर का तुम्ही शिपाई या पोस्टसाठी अप्लाय करताय तर इथे बघा पात्रता तुम्हाला सांगितली आहे, सातवी पास तुम्ही आहात अप्लाय करू शकताय. मॅक्झिमम वय त्रेचाळीस पर्यंत आहे. त्यानंतर अजून खाली स्क्रोल केल्यानंतर याची एक्झाम म्हणजे इथे बघा एक्झाम फी दिलेली आहे हजार रुपये आणि सिलेक्शन प्रोसेस अर्ज प्रक्रिया पण इथे दिलेली आहे. तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे, ज्यांचं फक्त दहावी झालं आहे किंवा ज्यांना ड्रायव्हिंग चांगलं येत आहे, चांगला जॉब पाहिजे आहे तर नक्की तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. संपूर्ण लिंक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट कमेंटमध्ये टाकली आहे, त्यामुळे मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच करिअर गायडन्स अपॉर्च्युनिटीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.